ज्या महिलांची गेटवरती गर्दी आहे ती आपण विनंती आहे, आपण सर्वांनी आतमध्ये यायचं आहे. येताना बहुतेक लकी ड्रॉचं काम चालू आहे ना, तेच म्हणून जे लकी ड्रॉ फॉर्म भरतायत, ज्यांनी महिलांनी भरले नसतील येतानाच भरतायत, म्हणून ज्या गेटवरच्या महिला त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी तो लकी ड्रॉचा फॉर्म भरायचा आहे, कारण की सगळ्या महिलांना बक्षिसं जिंकण्याची संधी आहेच. टू व्हीलर गाडी कोणाला जिंकायची, हात वर करा बरं. बाय वहिनी, एवढं तुमचं कौतुक केलं म्हणून आता हात कमी वर झाले अहो. एवढ्या जणांनाच पाहिजे, लाजू नका बघा, कोणाला तरी पाहिजे ती. ते मनातून म्हसोबाला नारळ बी पडला असं काय सांगू शकत नाही, पण पाहिजे सगळ्यांना, पण हात वर करा ना.
नाही आणलंय, मागवलं, आणलंय.
देवाची शपथ आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी हात वर करा बरं, दोन्ही हात वर करा.
सगळ्यांनी हात वर केलं, द्यायची कोणाला?
देव पर देवाला बी कळू द्या, या बाईला गाडी पाहिजे ना, आपण देऊ. अजून बरंच काय, गाडी आहे, फ्रीज आहे, टीव्ही आहे, मिक्सर आहे, शिलाई मशीन आहे, आपलं घरचं. करा हात खाली वहिनी, भेटतंय भेटतंय बक्षीस, करा.
मॅडम, लाईव्ह घेतलं तर चालतंय, कारण तिथलं म्युझिक, ह्याच म्युझिक.
ठीक, येस. आजच्या कार्यक्रमात आपल्याला भरपूर सारी बक्षिसं पण जिंकण्याची संधी आहे आणि ईश्वराचरणी कार्यक्रमाची सुरुवात करत असताना बाप्पांच्या चरणी, साईनाथांच्या चरणी प्रार्थना असेल, आजचे सर्वच बक्षीस, गाडी असेल, फ्रीज असेल, हे सर्वच बक्षिसं अशा लक्ष्मीच्या घरी जावे ज्यांना खरंच त्या बक्षिसाची गरज असेल. आणि कुठलाही विलंब न लावता सुरुवात करूयात. सबंध महाराष्ट्रभर गाजत असलेला माता माऊलींचा, लाडक्या वहिनींचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा.